राज्यभरातील अग्निशमन विभागातील जवान आणि कार्यरत संघटनांच्या अडचणी शासन दरबारी थेट मांडण्यासाठी महाराष्ट्र अग्निशमक सेवा महासंघाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यातील सर्वच महानगरपालिका, सर्व आस्थापनांमधील अग्निशमन जवानांसाठी शासनाच्या सेवा शर्ती वेगवेगळ्या असून त्या एकच करण्यात याव्यात, जेणेकरून एक समानता करावी. टप्प्याटप्प्याने कंत्राटी पद्धत बंद करून कंत्राटी, ठोक मानधन, रोजंदारी आणि इतर जवानांना सेवा शर्तीनुसार सेवेत कायम समायोजन करावे आणि राज्यातील सर्वच अग्निशमन जवानांना चांगल्या दर्जाचा एकसारखा गणवेश व फायरसूट द्यावा. ठाणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आणि इतर आस्थापनांनी मिळून महाराष्ट्र अग्निशमन सेवा महासंघाची स्थापना करण्यात आली. राज्यातील सर्व अग्निशमन जवानांचा आवाज शासन दरबारी पोहोचवण्यासाठी या महासंघाची स्थापना करण्यात आली.